गेल्या काही दिवसांपासून शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा विषय पुढे आलाय. त्यासाठी आंदोलनं झाली आहेत. पण नामविस्तार न करता विद्यापीठाचं प्रचलित नाव कायम असावं अशी मागणी Kolhapur आतील विविध संस्था संघटनांच्या वतीनं जोर धरतीये. या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य इमारतीसमोर शपथ घेण्यात आली. तसंच कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांना निवेदन देण्यात आलं. Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी कार्यरत असणारं शिवाजी विद्यापीठ गेली बासष्ट वर्ष ज्ञानदानाचं कार्य करत आहे. गेल्या महिन्यात अचानक शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा अशी मागणी पुढे आली. त्यासाठी गेल्याच आठवड्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दुसरीकडे विद्यापीठाचं नाव बदलू नये अशी दुसऱ्या गटाची मागणी आहे. आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य इमारतीसमोर आपलं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असा नारा देत शपथ घेण्यात आली.
आपलं विद्यापीठ, आपलं विद्यापीठ, आमचं विद्यापीठ.
यावेळी शाहीर आझाद नायकवडी यांनी शिवाजी विद्यापीठ स्थापनेचा इतिहास आणि या नावामागील पार्श्वभूमी सांगितली. त्यानंतर कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांना शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार होऊ नये या मागणीचं निवेदन देण्यात आलं. यावेळी भैया माने, आर के पोवार, चंद्रकांत यादव, सचिन चव्हाण, मिलिंद देसाई, प्राचार्य क्रांतिकुमार पाटील, डी आर मोरे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.